भुसावळ शहरातील जळगाव नाका परिसरात पानटपरी चालकावर गोळीबार झाला असून पानटपरीवर आलेल्या चार अज्ञातांनी पानटपरीतील काही रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला. प्रतिकार करताना एका अज्ञाताने पानटपरी चालकावर गोळीबार केला. गोळीबाराच्या घटनेत पानटपरी चालक उल्हास गणेश पाटील त्याच्या उजव्या खांद्याला गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला आहे. गोळीबाराच्या घटनेनंतर भुसावळ शहर हादरले असून अज्ञात हल्लेखोर पसार झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. जखमी पानटपरी चालकावर जळगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमी पानटपरी चालक याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
जळगाव नाका आहे भुसावळमध्ये, त्या ठिकाणी एका पानटपरीवर चार इसम आले होते. त्याच्यातल्या एका इसमानं अवैध अग्निशस्त्राचा धाक दाखवून काही रक्कम लुटण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला जे याचे ओनर आहेत त्या ओनरनी प्रतिकार केलेला आहे. प्रतिकार केल्यामुळं ते पळून गेले. पळून जाताना मात्र त्यांनी त्याचे जे अवैध शस्त्र होते हातामध्ये, त्याच्यातून एक गोळी त्यांच्यावर झाडली होती. त्याच्यातली त्यांच्या ती गोळी हे उजव्या खांद्याच्या जवळ लागलेली आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे, परंतु जळगावला त्यांच्याकडे रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. सदर घटनेबाबत त्यांची फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. पुढील तपास आपला सुरू आहे. पोलीस स्टेशनचे आम्ही 3 पथक तयार केलेले आहेत आणि स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक आहे. तर हे माहिती गोळा करून आरोपीचे बद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आरोपीचे नाव अजून रिव्हील झालेलं नाही, परंतु ते होईल आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई केली जाईल.